जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे प्रकाशित ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच आपला भारत या रँकिंगमध्ये एकशे एकतीसव्या स्थानावर आहे. एकूण एकशे अठ्ठेचाळीस देशांमध्ये झिरो पॉईंट सहाशे चौवेचाळीस गुणासह भारताला यात एकशे एकतीसव्या स्थानी ठेवण्यात आलं. याआधी मागच्या वर्षी भारत याच रँकिंगमध्ये एकशे एकोणतीसाव्या स्थानी होता व यंदा दोन स्थानांनी घसरण होत भारत एकशे एकतीसव्या स्थानी आला आहे. बरं, या रँकिंगमध्ये पहिलं स्थान कोणत्या देशानं पटकावलं? तर आता सलग सोळाव्यांदा आईसलँड या देशानं या रँकिंगमध्ये पहिलं स्थान पटकावलेलं आहे. आईसलँड हा एकमेव देश आहे ज्याने नव्वद टक्क्यापेक्षा जास्त लैंगिक अंतर कमी करण्यात यश मिळवलं. आईसलँड नंतर या दुसऱ्या स्थानावर फिनलँड हा देश आहे. फिनलँड नंतर तिसऱ्यावर नॉर्वे, चौथ्यावर यू के, तर पाचव्या क्रमांकावर न्यूझीलंड हा देश आहे. यात सर्वात शेवटी म्हणजेच एकशे अठ्ठेचाळीसव्या स्थानावर कोणता देश आहे? तर पाकिस्तान हा यात एकशे अठ्ठेचाळीसव्या स्थानावर आहे. आणि या अहवालाविषयी इतर सुद्धा माहिती नोट करून घ्या. हा रिपोर्ट प्रथम दोन हजार सहा मध्ये प्रकाशित करण्यात आला होता. यंदा याची एकोणीसावी आवृत्ती आहे व या रिपोर्टमध्ये झिरो ते एक दरम्यान स्कोअर देण्यात येतो. हा रिपोर्ट चार निर्देशांकावर आधारित आहेत आणि ते चार निर्देशांक कोणते? तर आर्थिक सहभाग आणि संधी, शैक्षणिक प्राप्ती, आरोग्य आणि जगणे व राजकीय सक्षमीकरण या चार निर्देशांकाच्या आधारे या रिपोर्टची निर्मिती करण्यात येते. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची स्थापना कधी करण्यात आली? तर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची स्थापना करण्यात आली व याचं मुख्यालय स्वित्झर्लंडमध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपतींच्या ए डी सी म्हणजेच एड डी कॅम्प बनणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? तर आता राष्ट्रपतीच्या एड डी कॅम्प बनणाऱ्या पहिल्या महिला या यशस्वी सोलंकी ठरल्या आहेत. या भारतीय नौदलाच्या लेफ्टनंट कमांडर यशस्वी सोलंकी यांची अलीकडेच राष्ट्रपतींच्या ए डी सी म्हणून नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रपती या सशस्त्र दलांच्या सर्वोच्च कमांडर असतात आणि राष्ट्रपतींचे पाच ए डी सी असतात. त्यापैकी तीन लष्करातील, एक हवाई दलातील आणि एक नौदलातील ए डी सी असतात. आणि या ज्या यशस्वी सोलंकी आहेत या भारतीय नौदलात लेफ्टनंट कमांडर पदावर कार्यरत आहेत. बरं, या ए डी सीची निवड कोण करतं? तर राष्ट्रपती स्वतःच या अधिकाऱ्यांची निवड करतात. आणि यशस्वी सोलंकी या कोणत्या राज्याच्या रहिवासी आहेत? तर त्या गुजरात या राज्याच्या रहिवासी आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, नोट करून घ्या.
आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, आंतरराष्ट्रीय निवडणूक सचोटी परिषद म्हणजेच International Conference on Electoral Integrity या परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजे स्टॉकहोम येथे या आंतरराष्ट्रीय निवडणूक सचोटी परिषदेचं आयोजन करण्यात आलं. ही जी परिषद आहे याचं आयोजन इंटरनॅशनल I D E एच्या तीसव्या वर्धापन दिनानिमित्त करण्यात आलं आणि ही परिषद दहा ते बारा जून दरम्यान स्टॉकहोममध्ये चाललेली आहे. या परिषदेत भारताचं नेतृत्व कोणी केलं तर ज्ञानेश कुमार यांनी या परिषदेत भारताचं नेतृत्व केलं आहे. या इंटरनॅशनल आयडिया म्हणजेच International Institute for Democracy and Electoral Assistance विषयी सांगायचं झालं तर याची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये करण्यात आली व भारत या संस्थेचा संस्थापक सदस्य आहे आणि याचं मुख्यालय स्वीडनमधील स्टॉकहोम येथे स्थित आहे आणि याची बैठक सुद्धा स्टॉकहोम या शहरातच पार पडली. पुढील प्रश्न हा एक मल्टीलायनर प्रश्न आहे. यात आपल्याला संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधीद्वारे प्रकाशित अहवालावर आधारित विधानांचा अभ्यास करून योग्य विधान ओळखायचे आहेत. पहिलं विधान काय म्हणतं पहा, या संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधीद्वारे हा अहवाल the real fertility crisis या शीर्षकाखाली प्रकाशित करण्यात आला. विधान बरोबर आहे. हा अहवाल the real fertility crisis या शीर्षकाखाली प्रकाशित करण्यात आला. आता दुसरं विधान पहा, या अहवालातील माहितीनुसार भारताचा एकूण प्रजनन दर हा प्रति महिला एक पॉईंट नऊ पर्यंत घसरला आहे, जो दोन पॉईंट झिरोच्या रिप्लेसमेंट दरापेक्षा कमी आहे. बरं, हा रिप्लेसमेंट दर म्हणजे काय, तर लोकसंख्या स्थिर ठेवण्यासाठीचा हा एक दर आहे आणि हा रिप्लेसमेंट दर दोन पॉईंट झिरो नसून दोन पॉईंट एक इतका आहे. म्हणजेच हे विधान चुकीचं आहे. मित्रांनो, भारताचा एकूण प्रजनन दर हा प्रति महिला हा एक पॉईंट नऊ टक्क्यापर्यंत घसरला आहे, पण रिप्लेसमेंट दर हा दोन पॉईंट झिरो नसून दोन पॉईंट एक असल्यामुळं हे विधान इथे चुकीचं ठरतं. शेवटचं विधान पहा, एकूण लोकसंख्येच्या अडुसष्ट टक्के लोक हे पंधरा ते चौसष्ट वयोगटातील म्हणजेच कामकाजासाठी योग्य वयोगटातील आहेत. हे सुद्धा विधान बरोबर आहे. याच आपल्याला योग्य विधान ओळखायची होती. त्यासाठी या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक तीन म्हणजेच ए व सी योग्य हे या प्रश्नाचं उत्तर असेल. या अहवालावर आधारित इतर माहिती सुद्धा नोट करून घ्या. या अहवालानुसार दोन हजार पंचवीस अखेरीस भारताची लोकसंख्या एकशे सेहेचाळीस कोटीपर्यंत पोहोचू शकते, तर पुढील चाळीस वर्षात भारताची लोकसंख्या ही एकशे सत्तर कोटीपर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर ती कमी होण्यास सुरुवात होईल असं या अहवालात म्हटलं आहे. आणि मित्रांनो, भारतातील एकतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात प्रजनन दर हा प्रतिस्थापन पातळीपेक्षा कमी झाला आहे, पण उत्तर प्रदेश, बिहार आणि मेघालय या तीन राज्यात हा दर अजूनही जास्त आहे. उत्तर प्रदेश या राज्यात हा दर दोन पॉईंट सात, बिहारमध्ये तीन तर मेघालयमध्ये दोन पॉईंट नऊ इतका उच्च आहे. आणि या अहवालानुसार भारतीय पुरुषांचे सरासरी आयुर्मान एकाहत्तर वर्ष तर स्त्रियांचे सरासरी आयुर्मान चौऱ्याहत्तर वर्षे असल्याचं नोंदवण्यात आलं. भारतातील विविध वयोगटातील लोकसंख्येची टक्केवारी सुद्धा नोट करून घ्या. या झिरो ते चौदा मधील चोवीस टक्के लोकसंख्या आहे, दहा ते एकोणीस सतरा टक्के, दहा ते चोवीस सव्वीस टक्के, तर पासष्ट वर्षापेक्षा अधिक असलेल्या लोकांची संख्या ही सात टक्के इतकी आहे. बरं, या U N F P A म्हणजेच युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंडची स्थापना कधी करण्यात आली? तर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये याची स्थापना करण्यात आली व याचं मुख्यालय न्यूयॉर्क या शहरात स्थित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत स्थापित तळागाळातले उपक्रम या नवीन श्रेणीत कोणत्या ग्रामपंचायतीने सुवर्ण पुरस्कार पटकावला? तर मित्रांनो, आता राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत तळागाळातले उपक्रम ही नवीन श्रेणी समाविष्ट करण्यात आली असून या श्रेणी अंतर्गत रोहिणी ग्रामपंचायतीने सुवर्ण पुरस्कार पटकावला आहे. रोहिणी ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात स्थित असून या ग्रामपंचायतीला आता सुवर्ण पुरस्कार मिळाला आहे. तर या श्रेणी अंतर्गत रौप्य पुरस्कार त्रिपुरा राज्यातील पश्चिम त्रिपुरा जिल्ह्यामधील पश्चिम मजलिशपूर ग्रामपंचायतीनं पटकावला आहे. यातील ज्युरी पुरस्कार गुजरातमधील पलसाना ग्रामपंचायत आणि ओडिशामधील सुकाटी ग्रामपंचायतीला देण्यात आला. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत तळागाळातले उपक्रम या श्रेणीत सुवर्ण पुरस्कार हा रोहिणी ग्रामपंचायतीनं पटकावला. आणि यात सुवर्ण पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतीला किती रोख रक्कम देण्यात येते? तर दहा लाख रुपये देण्यात येतात. तर रौप्य पुरस्कार विजेत्यांना पाच लाख रुपये देण्यात येतात. हे जे पुरस्कार आहेत हे नऊ जून रोजी विशाखापट्टणम येथे झालेल्या अठ्ठावीसव्या राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषदेमध्ये देण्यात आलेत. आपल्याला एक्झाममध्ये असे विचारलं जाऊ शकतं की अठ्ठावीसवी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? तर विशाखापट्टणम या शहरात ही परिषद आयोजित करण्यात आली होती. पुढील प्रश्न पहा, अमेरिका भारत स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप फोरमद्वारे ग्लोबल लीडरशिप अवॉर्ड दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर हा जो ग्लोबल लीडरशिप अवॉर्ड आहे या पुरस्काराने अरविंद कृष्णा, कुमार मंगलम बिर्ला आणि तोशियाकी हिगाशिहारा या तिघांनाही सन्मानित करण्यात आला आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक, राजर्षी शाहू पुरस्कार Jabbar Patel, Global Indian of the Year Jaggi Vasudev, Order of Zayed Donald Trump, दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार डॉक्टर मारियांजेला हंग्रिया, वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनद्वारे मेडल ऑफ ऑनर भुवन रुबू, दोन हजार पंचवीसचा World Press Photo of the Year पुरस्कार समर अबू एलोफ, श्रीलंका मित्रविभूषण नरेंद्र मोदी, तर दोन हजार चोवीससाठीचा सरस्वती सन्मान हा साधू भद्रेश दास यांना देण्यात आला आहे. आता हा प्रश्न पहा, खान क्वेस्ट या बहुराष्ट्रीय लष्करी सरावाचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे?
तर हा जो खान क्वेस्ट बहुराष्ट्रीय लष्करी सराव आहे याचं आयोजन मंगोलियामध्ये करण्यात येत आहे. मंगोलियामध्ये कुठे? तर मंगोलियाची राजधानी उलानबतार येथे हा युद्धाभ्यास चौदा ते अठ्ठावीस जूनपर्यंत चालणार आहे. व ही या युद्धाभ्यासाची कितवी आवृत्ती आहे? तर याची ही बावीसावी आवृत्ती असून यामध्ये भारताची एक लष्करी तुकडीसुद्धा सहभागी झाली आहे. मित्रांनो, हा अभ्यास दोन हजार तीन मध्ये अमेरिका आणि मंगोलिया या दोनच देशात सुरू झाला होता, पण दोन हजार सहा पासून हा युद्धाभ्यास बहुराष्ट्रीय बनला आहे. बहुराष्ट्रीय म्हणजे काय? तर यात दोन पेक्षा अधिक देश सहभागी होतात. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या देशाने ऑपरेशन रायझिंग लायन अंतर्गत इराणच्या आण्विक तळावर हल्ला केला आहे? तर या ऑपरेशन रायझिंग लायन अंतर्गत इस्रायल या देशाने आता इराणच्या आण्विक तळावर हल्ला केला आहे. हे ऑपरेशन तेरा जून रोजी राबवण्यात आलं व यात इस्रायलच्या हवाई दलाने इराणमधील विविध सैन्य व परमाणु स्थळावर आक्रमण केलं. नेक्स्ट क्वेश्चन, आता अलीकडेच अहमदाबादमध्ये एक विमान दुर्घटनाग्रस्त झालं आहे व यात दोनशे पेक्षा अधिक लोकांना जीव गमवावा लागला. तर हे जे विमान आहे हे कोणत्या कंपनीचं होतं हे आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच एअर इंडिया या कंपनीचं हे विमान होतं. मित्रांनो, यात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी, दहा क्रू मेंबर्स आणि दोन वैमानिक असे जवळपास दोनशे पासष्ट व्यक्ती प्रवास करत होते आणि त्यापैकी फक्त एकाच प्रवाशाचा जीव वाचला आहे. बरं, हे विमान कोणत्या कंपनीचं होतं? तर हे विमान बोईंग कंपनीचं होतं आणि या विमानाचं नाव Boeing seven eight seven eight Dreamliner असं होतं. या विमान प्रवासात त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, सात पोर्तुगीज आणि एका कॅनेडियन नागरिकांचा देखील समावेश होता. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक रक्तदाता दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक रक्तदाता दिन आहे हा दरवर्षी चौदा जून रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस दोन हजार चार मध्ये स्थापन करण्यात आला होता. बरं, हा जागतिक रक्तदाता दिन चौदा जून रोजीच का साजरा केला जातो? तर चौदा जून रोजी कार्ल लँडस्टायनर यांचा जन्मदिवस असतो आणि जे कार्ल लँडस्टायनर आहेत यांनीच रक्तगट ए बी ओचा शोध लावला होता. तसेच रक्तातील आर एच फॅक्टरचा शोध सुद्धा यांनीच लावला होता व त्यांचा जन्मदिवस डब्ल्यू एच ओद्वारे दोन हजार चार पासून जागतिक रक्तदाता दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, देशातील पहिला ई कचरा इको पार्क कोठे स्थापन करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच हा ई कचरा इको पार्क दिल्ली या शहरात स्थापन करण्यात येत आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, मालदीव या देशाची जागतिक पर्यटन राजदूत म्हणून कोणत्या बॉलिवूड अभिनेत्रीची नियुक्ती करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.